चला तर मग आज एक कप तांदळापासून आपण मस्त अशी भन्नाट रेसिपी बघणार आहोत. ही हेल्दीसुद्धा आहे आणि लहान मुलं किंवा मोठे घरातील सगळ्यांनाच हा पदार्थ आवडेल. तर एक कप तांदूळ घेतलेले आहे. इथे कुठलेही तांदूळ तुम्ही घेऊ शकता. हे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. एक कप तांदळाला मी एक दीड तास थोडंसं भिजत घातलेलं होतं. तर आता या तांदळाला स्वच्छ धुवून घेतलं, त्याचं पाणी निथळून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ घालून घेतले. त्यात अर्धा कप दही घातलं. हे फ्रेश दही आहे. दह्याऐवजी इथे तुम्ही ताकाचा वापरसुद्धा करू शकता. आणि याची अशी फाईन पेस्ट अशी करून घेतलेली आहे. तयार केलेली पेस्ट एका सेपरेट भांड्यात काढून घेतली. आता त्यामध्ये एक कप रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळं हा नाश्ता अत्यंत कुरकुरीत तयार होतो आणि चवीपुरतं मीठ घालायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. हा नाश्ता आणखी चविष्ट बनवण्यासाठी एक तडका तयार करणार आहोत. त्यासाठी एका भांड्यात तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं मोहरी घालून घ्यायची. जिरं मोहरी छान तडतडली. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घ्यायची. हिरवी मिरची घालताना लगेच गॅस बंद करून घ्यायचा, म्हणजे अंगावर उडणार नाही. तयार केलेला गरमागरम तडका आता आपण तयार केलेल्या बॅटरमध्ये घालणार आहोत. तर थोडासा कढीपत्तासुद्धा यात घालून घेतलेला आहे. कढीपत्तासुद्धा छान फ्राय झालेला आहे तेलामध्ये. आणखी थोडंसं तेल गरम करून घेतलं म्हणजे मिरच्या आणि कढीपत्ता चांगला व्यवस्थित फ्राय होईल. गरमागरम तडका या बॅटरमध्ये घालून घ्यायचा, म्हणजे या तयार केलेल्या पदार्थाची चव अत्यंत खमंग आणि खुसखुशीत तयार होईल. चांगलं मिक्स करून घ्यायचं. हा नाश्ता आपण सकाळच्या घाईतसुद्धा करून घेऊ शकतो. आधी तांदूळ भिजू घालून त्याची बारीक फाईन पेस्ट करून जर आपण फ्रीजमध्ये ठेवली तर सकाळी लगेच यामध्ये तडका आणि कोथिंबीर घालून याला आपण व्यवस्थित सेट करून घेऊ शकतो. तर आता एका कढईमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यात एक स्टँड घेतलं. अगदी ढोकळ्याप्रमाणेच याला आपल्याला वाफून घ्यायचं आहे. सगळी पूर्वतयारी जर आपण आधीच करून ठेवली तर फक्त या बॅटरमध्ये तडका घालून आणि इनो घालून घ्यायचा. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं. हे बॅटर याप्रमाणे चांगलं फेटून घ्यायचं. फास्ट फास्टमध्ये एका डायरेक्शनमध्ये हे फेटून घ्यायचं. इनो घातल्या घातल्यास लगेच हे बॅटर आपल्याला एका तेल लावलेल्या ताटामध्ये ठेवून द्यायचं आहे. तयार केलेला पदार्थ छान फुलतो. तर आज इथे आपण राईस केक कसा बनवायचा ते बघितलेलं आहे. तर पूर्वतयारी तुम्ही आधीच करून ठेवली तर सकाळी लगेच हा पदार्थ तयार होऊ शकतो आणि मुलांनासुद्धा हा पदार्थ आवडेल. थोडीशी लाल तिखट भुरभुरून या पदार्थावर घालून घ्यायची, म्हणजे दिसायलासुद्धा खूप छान दिसतो हा पदार्थ. आता याची अगदी सात आठ मिनटं वाफ काढून घ्यायची. सात आठ मिनटानंतर लगेच आपण याला चेक करून घेऊ.
अगदी सात आठ मिनटातच हा पदार्थ तयार होतो. आता आपण बघितलेला आहे, वरून छान सुकलेला आहे आणि जी लाल तिखट आपण वरून घातलं होतं ते सुद्धा दिसायला खूप मस्त दिसत आहे. टूथपिक घालून चेक करायचं किंवा सुरी घालून चेक करायचं, तर इथे टूथपिक क्लीन निघालेली आहे, म्हणजे हा पदार्थ छान शिजलेला आहे आणि अत्यंत मस्त तयार झालेला आहे. थोडंसं याला थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर लगेच याचे आपण काप करू. आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण इथे काप करून घेणार आहोत. लहान मोठे असे काप आपण इथे करून घेऊ शकता. तर इथे मी काप थोडेसे मोठेच ठेवलेले आहे, म्हणजे दिसायलासुद्धा हे काप अतिशय सुंदर दिसतात. तर आता तयार केलेला राईस केक आपण नारळाच्या चटणीबरोबर, दह्याच्या चटणीबरोबर खाऊ शकतो किंवा टोमॅटो केचपसोबतसुद्धा खाऊ शकतो. व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका की व्हिडिओ कसा वाटला. या पद्धतीने तुम्हीसुद्धा आपल्या घरी पदार्थ नक्की ट्राय करा. चॅनलवर आपल्या पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळं असेच व्हिडिओ तुम्हाला नवनवीन बघायला मिळतील. त्याचप्रमाणे रेसिपीच्या नवीन नवीन टीप अपलोड करत असते, त्यासुद्धा तुमच्यापर्यंत सगळ्यात लवकर पोहोचतील. चला तर मग भेटू असाच एक मस्त आणि जबरदस्त पदार्थ घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. तर इथे मी हा पदार्थ सर्व करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही याची लेंथ आणि हा पदार्थ मस्त असा फुगलेला आहे. इनो घातल्यामुळे छान फुलला आणि चविष्ट देखील हा पदार्थ झालेला आहे. याची जाळी तुम्ही बघू शकता. तर इथे मी हा पदार्थ ओल्या नारळाच्या चटणीबरोबर सर्व केलेला आहे. तुम्ही कशाबरोबर सर्व करता हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर आता आपण चवीला तर अप्रतिम हा पदार्थ झालेला आहे. तर इथे मी या पदार्थाची टेस्ट केलेली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा आपल्या घरी हा पदार्थ नक्की ट्राय करा. जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.